नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीच आपण आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती असो किंवा मेगा भरती असो, महत्त्वाचे अपडेट्स टाकत असतो. शिक्षक भरतीविषयी टेटच्या अभ्युगता धारकांच्या गुणानुक्रमानुसार आपण यादी भाग एक आणि भाग दोन अशा दोन व्हिडिओद्वारे टाकलेले आहे मित्रांनो. त्याद्वारे राज्यातील अभ्युगता धारकांची यादी गुणानुक्रमानुसार तुम्ही पाहू शकता. आज मित्रांनो त्याचबरोबर एन टी ड प्रवर्गातील गुणानुक्रमानुसार यादी आपण टेटच्या मार्कानुसार यादी टाकलेली आहे. त्याचबरोबर त्यामध्ये सर्व काही माहिती आहे. या ठिकाणी राज्यातील एन टी ड प्रवर्गातील उमेदवारांची एकूण संख्या त्याद्वारे आपल्याला निश्चित या ठिकाणी अंदाज बांधता येईल. मित्रांनो, मात्र ही माहिती जी उपलब्ध झाली आहे ती गुगल फॉर्मद्वारे या ठिकाणी ज्या ज्या उमेदवारांनी माहिती भरलेली आहे त्याद्वारे ही माहिती उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे ही माहिती पूर्णच बरोबर असेल असंही नाही, कारण बऱ्याच उमेदवारापर्यंत गुगल फॉर्मद्वारे माहिती भरण्यासाठी मेसेज गेलेला पण नसेल. त्यामुळे सगळेच उमेदवार या ठिकाणी या यादीमध्ये असतील किंवा या प्रक्रियेमध्ये आले असतील असंही नाही. आता बघा मित्रांनो, आपल्यासमोर SC प्रवर्गातील उमेदवारांची माहिती आहे. शंभरच्या वर टी ई टीमध्ये या ठिकाणी मार्क मिळणारे उमेदवार बघा मित्रांनो, T T one, T T two आणि टी टी वन आणि टू पास अस पास असणारे आणि टोटल बघा या ठिकाणी उमेदवार किती आहेत जिल्ह्यावाईज यांची माहिती आहे. मित्रांनो, या माहितीचा आपल्याला उपयोग असा होईल की या ठिकाणी आपलं शिक्षक भरती प्रक्रिया ही फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरुवात होईल असं सोळंकी साहेब म्हणतायत. त्यानुसार प्रवर्गातील उमेदवार किती या ठिकाणी स्पर्धेसाठी आहेत किंवा किती उमेदवार आहेत या ठिकाणी नेमका अंदाज बांधण्यासाठी ही माहिती आपल्याला या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल जर चॅनलवरती, तर व्हिडिओच्या खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, जवळ असणाऱ्या बेल चिन्हावर प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना ही सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाणून घेऊया बघा मित्रांनो, डिस्ट्रिक्ट नांदेड, लातूर. एकूण मित्रांनो या यादीमध्ये बत्तीसच जिल्हे आहेत. संपूर्ण राज्यातील या ठिकाणी जिल्ह्याचा समावेश नाही केलेला आहे. महत्त्वाची बघा या ठिकाणी माहिती. त्याचबरोबर एका जिल्ह्याची या ठिकाणी नावच नाही, त्याच्यामुळे ती माहिती कोणत्या जिल्ह्याची आहे हे मात्र या ठिकाणी समजत नाही. हे बघा आपल्यासमोर तो जिल्हा आहे. प्रथम नांदेड जिल्ह्याचे बघा टी टी वन पास असणारे शंभरच्या वरती तेहतीस, टी टी टू एकोणीस, एकूण बघा टी टी वन आणि टी टी टू दोन्हीही पास असणारे परीक्षा एकूण तेवीस आहेत आणि टोटल उमेदवार पंच्याहत्तर आहेत. लातूरचे बघा मित्रांनो या ठिकाणी उमेदवार SC प्रवर्गातील लातूरचे सदतीस टी टी वनमध्ये पास असणारे शंभरच्या वरती आहेत बघा मित्रांनो, आणि अकरा टी टी दोनमध्ये पास असणारे, टी टी वन आणि दोन म्हणजे दोन्ही परीक्षा या ठिकाणी पास असणारे एकूण चौतीस आहेत, एकूण ब्याऐंशी आहेत. कोल्हापूरमध्ये बघा चोवीस सत्तावीस दोन्ही परीक्षा पास असणारे एकोणतीस एकूण ऐंशी आहेत. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण आपल्या चॅनलवरती टेटच्या मार्कानुसार यादी टाकली होती. आता ही मात्र या ठिकाणी माहिती ही टी टीची आहे, फक्त टी टी उत्तीर्ण असणाऱ्या आणि त्याचबरोबर शंभरच्या वरती असणाऱ्या उमेदवारांची माहिती आहे. नंतर सोलापूरमध्ये पहा तेवीस एकोणावीस सदतीस एकूण एकोणऐंशी उमेदवार या ठिकाणी शंभरच्या वरती आहेत. अहमदनगरमध्ये दुसऱ्या क्रमांकावर बघा सदतीस एकोणतीस छत्तीस, पहिले टी एकूण एकशे दोन उमेदवार हे शंभरच्या वरती टी टी वन आणि टी टी टू त्या पास असणारे उमेदवार आहेत. हिंगोलीमध्ये सव्वीस पंचवीस आणि एकूण पंचवीस म्हणजे दोन्ही टी ई टी पास असणारे पंचवीस आहेत आणि एकूण तीनही मित्रांनो छ शहात्तर या ठिकाणी उमेदवार हे स्पर्धेसाठी आहेत शंभरच्या वरती. बुलढाण्यामध्ये बघा एकतीस एकोणतीस अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी आहेत. पुण्यामध्ये सर्वाधिक आहेत सत्तेचाळीस चोवीस अडतीस एकशे नऊ. व्हिडिओ मोठा होत आहे त्यामुळे मित्रांनो हा जरा थोडंसं फास्ट माहिती सांगत आहे. यवतमाळमध्ये बघा तेवीस एकोणतीस बेचाळीस चौऱ्याण्णव आहेत. टी टी वनमध्ये अमरावतीमध्ये अठ्ठावीस आहेत, टी टी टूमध्ये सोळा आहेत आणि टी टी वन आणि टूमध्ये तेहतीस आहेत. एकूण सत्याहत्तर उमेदवार या ठिकाणी अमरावतीमध्ये टी टी धारक आहेत SC प्रवर्गातील. सांगलीमध्ये बघा एकोणीस एकवीस अडतीस अठ्ठ्याहत्तर आहेत. परभणीमध्ये तेवीस सतरा चौतीस चौऱ्याहत्तर आहेत. जळगावमध्ये एकोणतीस सतरा पंचवीस एकाहत्तर आहेत. एकूण गोंदियामध्ये टी टी वनमध्ये सत्तावीस आहेत, टी टी टूमध्ये तेरा आहेत, टी टी वन आणि टूमध्ये सत्तावीस आहेत, तर एकूण सदुसष्ट हे टी टी शंभरच्या वर मार्क असणारे उमेदवार आहेत SC प्रवर्गातील. वाशिममध्ये बघा चोवीस अकरा बत्तीस सदुसष्ट आहेत. बीडमध्ये बघा मित्रांनो तेवीस टी टी टूमध्ये पाच आणि सदतीस टी टी वन आणि टूमध्ये एकूण पासष्ट आहेत. औरंगाबादमध्ये बघा एकोणीस तेरा अडतीस टी टी वन आणि टूमध्ये आणि एकूण सत्तर आहे. उस्मानाबादमध्ये बघा मित्रांनो तेवीस नऊ त्रेचाळीस एकूण पंच्याहत्तर या ठिकाणी उमेदवार शंभरच्या वरती आहे. नाशिकमध्ये बघा मित्रांनो सत्तावीस बारा एकोणतीस अडुसष्ट आहेत. चंद्रपूरमध्ये एकोणीस एकोणवीस चौदा एकतीस चौसष्ट आहेत. साताऱ्यात चोवीस तेरा एकोणवीस छप्पन आहेत. भंडाऱ्यामध्ये सतरा टी टी वनमध्ये पास आहेत शंभरच्या वरती, अकरा टी टी टूमध्ये आहेत शंभरच्या वरती आणि सतरा हे टी टी वन आणि टूमध्ये शंभरच्या वरती आहेत. एकूण पंचेचाळीस उमेदवार भंडाऱ्यामध्ये आहेत. अकोल्यामध्ये बघा मित्रांनो SC प्रवर्गातील चौदा नऊ सत्तावीस पन्नास आहेत. जालन्यामध्ये तेरा अठरा एकोणतीस साठ आहेत. नागपूरमध्ये बघा मित्रांनो SC प्रवर्गातील टी टी वनमध्ये सतरा शंभरच्या वरती उमेदवार आहेत, चौदा शंभरच्या वरती टी टी टूमध्ये आहेत, तेहतीस हे टी टी वन आणि टूमध्ये शंभरच्या वरती आहेत. एकूण चौसष्ट उमेदवार हे नागपूरमध्ये आहेत. ठाण्यामध्ये बघा मित्रांनो पंधरा आहेत, बारा एकोणतीस छप्पन्न आहेत. गडचिरोलीमध्ये तेरा नऊ सतरा एकोणचाळीस आहेत. धुळ्यामध्ये बघा टी टी वनमध्ये SC प्रवर्गातील सोळा आहेत, टी टी टूमध्ये अकरा आहेत, टी टी वन आणि टूमध्ये तेवीस आहेत आणि एकूण मित्रांनो पन्नास उमेदवार हे दोन्ही एकूण T T one T T two आणि टी टी वन आणि टूमध्ये पन्नास हे उमेदवार SC प्रवर्गातील शंभरच्या वरती आहे.
नंतर नंदुरबारमध्ये चौदा चौदा एकवीस एकोणपन्नास आहेत. वर्ध्यामध्ये दहा चौदा तेवीस सत्तेचाळीस आहेत. मुंबईमध्ये चौदा अकरा एकोणीस चव्वेचाळीस आहेत. आणि रायगडमध्ये बघा मित्रांनो तेरा नऊ सतरा एकोणचाळीस आहेत. एकूण बघा टी टी वनमध्ये सातशे तेहतीस उमेदवार शंभरच्या वरती आहेत SC प्रवर्गातील. पाचशे तेरा उमेदवार हे टी टी टूमध्ये शंभरच्या वरती आहेत. नऊशे पंचेचाळीस हे उमेदवार टी टी वन आणि टूमध्ये आहेत. एकूण दोन हजार एकशे एक्क्याण्णव हे एवढे उमेदवार मित्रांनो SC प्रवर्गातील हे शंभरच्या वरती आहेत. आता ही माहिती मित्रांनो किती या ठिकाणी खरी आहे किंवा किती या ठिकाणी मित्रांनो ग्राह्य धरण्यात येईल. गुगल फॉर्मवर ही भरलेली माहिती आहे, गुगल फॉर्मवरून ही घेतलेली माहिती आहे, त्यामुळे सगळ्याच उमेदवारांची माहिती आलेली असेल असं नाही, सगळ्याच उमेदवारांनी बरोबर माहिती नोंदवलेली आहे असं पण नाही. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी फक्त अंदाज घेण्यासाठी माहिती या ठिकाणी त्याचा व्हिडिओ बनवला.